नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी घेऊन आलेली तुमच्यासाठी एक नवीन मोटिवेशनल स्टोरी. राजा असतो, राजाचा दरबार भरलेला असतो आणि राजाच्या दरबारामध्ये ऑब्वियस आहे प्रधान असतोच. राजा प्रधानाला तीन प्रश्न विचारतो. तो म्हणतो की तू मला आज या तीन प्रश्नांची उत्तर द्यायचीस. ते प्रधान विचार करतो आणि म्हणतो, बघू, तुम्ही प्रश्न तरी विचारा. राजा म्हणतो की देवाचं अस्तित्व कुठं कुठं आहे, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न तो म्हणतो की देव कुठं कुठं बघू शकतो किंवा देवाची नजर जी आहे ती कुठंपर्यंत आहे. आणि तिसरा प्रश्न, देव नेमकं काय काय करू शकतो. ही प्रश्न ऐकल्यानंतर प्रधानाला आश्चर्य वाटतं आणि प्रधान म्हणतो की मला थोडासा वेळ द्या, मी तुम्हाला उद्यापर्यंत याची उत्तरं देईन. तेव्हा राजा म्हणतो ठीक आहे. दुसऱ्या दिवशी दरबार खचाखच भरतो, कारण लोकांना समजतं की राजाने अशी तीन प्रश्न पर प्रधानाला विचारलेले आहेत. प्रधान दुसऱ्या दिवशी येतो आपल्या मुलाला घेऊन. मुलाला बघितल्यानंतर राजा आश्चर्यचकित होतो, तो या प्रश्नाची उत्तर हा मुलगा देणार आहे का? तो प्रधान म्हणतो हो, हा माझा मुलगा आहे आणि तोच या प्रश्नांची उत्तर देणार आहे. ठीक आहे म्हणतो, पहिल्या प्रश्नाचं उत्तर सांग बरं. मग प्रधानाचा मुलगा म्हणतो नाही, पण मला त्याआधी दूध हवं आहे. मग त्याला दुधाचा एक ग्लास आणून दिला जातो. पण प्रधानाचा मुलगा त्यामध्ये बोट बुडवून, त्यामध्ये हात बुडवून काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करत असतो. राजाला आश्चर्य वाटतं. राजा म्हणतो तू याच्यात काय शोधतोस? तो म्हणतो मी याच्यामध्ये लोणी आणि तूप शोधतोय. राजा म्हणतो अरे तू वेडा आहेस का? या हे दूध आहे आणि या दुधावरती काही प्रक्रिया केल्यानंतर मगच तुला याच्यामध्ये लोणी आणि तूप सापडणार आहे. याच्यात आहे पण आत्ता प्रक्रिया झालेली नाही आहे, त्यामुळे तुला हे सापडणार नाही. तेव्हा प्रधानाचा मुलगा म्हणतो की हो, तुमच्या पहिल्या प्रश्नाचं तू तू उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. देव कुठे आहे, कुठे कुठे अस्तित्वात आहे? तर देव चराचरामध्ये आहे, पण गरज आहे आपल्यावरती आणि त्या गोष्टीवरती योग्य प्रक्रिया होण्याची. जसं की मेडिटेशन आणि चांगली कर्म जर तुम्ही करत राहिलात तर तुम्ही आपोआपच भगवंताच्या जवळ जाणार आहात आणि किंवा भगवंत आपल्यामध्ये प्रकट होणार आहेत. दुसरा प्रश्न, तर दुसरा प्रश्न विचारतो की सांग बरं, देवाची नजर माता कुठंपर्यंत किंवा देव कुठंपर्यंत बघू शकतो? तो बाहेर घेऊन जातो आणि म्हणतो तो बघा सूर्य, त्या सूर्याचा प्रकाश हा सगळीकडे पडलेला आहे. म्हणजे याचाच अर्थ प्रकाश जिथे जिथंही आहे किंवा प्रकाश जिथंही पोहोचू शकत नाही आहे तिथंपर्यंत सुद्धा भगवंताची नजर आहे. जसं की तुझ्या तुमच्या मनातलं किंवा माझ्या मनात जे काही चाललेलं आहे त्या भाव भावभावनांचा सुद्धा ठाव ठिकाणा हा भगवंताला असतो. आता तिसरा प्रश्न होता. सगळे दरबारात परत येतात आणि राजा म्हणतो बरं आता सांग बरं तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर की राजा देव नेमका काय काय करू शकतो, परमेश्वर काय काय करू शकतो? हा प्रश्न तुम्ही मला कोणत्या नात्याने विचारताय? मी तुमचा शिष्य म्हणून उत्तर देऊ की मी तुमचा गुरु म्हणून उत्तर देऊ? राजा म्हणतो की अहो असं का म्हणताय, तुम्ही तर या ठिकाणी माझे गुरुतुल्य आहात आणि आता मी ही माझी शंका विचारली म्हणजे तुम्ही माझ्या गुरु ठिकाणी आहात, तुम्ही या सिंहासनावरती बसा आणि मग या प्रश्नाचं उत्तर द्या. आणि राजा अगदी गुडघे टेकून हात जोडून त्याच्यासमोर बसतो आणि तो मुलगा हसू लागतो आणि उत्तर देतो, बघा हे करू शकतो परमेश्वर.
राजाला रंक आणि रंकाला राजा हे बनवण्याची शक्ती, ताकद फक्त परमेश्वरामध्ये आहे. फक्त आपण आपल्या चांगल्या कर्मावरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे. मॉरल ऑफ the story की स्वतःच्या कामावरती विश्वास ठेवा, काळजी करू नका. आज जे तुम्ही करताय त्याचं फळ निश्चित तुम्हाला भविष्यामध्ये मिळणार आहे. फक्त भगवंतावरती आणि त्याच्या होणाऱ्या प्रत्येक गोष्टीवरती तुमचा अतूट विश्वास असणं खूप गरजेचं आहे. काळजी घ्या स्वतःची. पुन्हा भेटू एका नवीन स्टोरीसह. धन्यवाद.